नमस्कार श्रोते हो, प्रसारित करीत आहोत नवसाक्षरांकरिता कार्यक्रम लोकजागर. श्रोते हो, लोकजागर हा कार्यक्रम आवडीनं ऐकणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांचं मी नम्रता वावळे आजच्या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, लोकजागर या कार्यक्रमामध्ये आज प्रसारित करीत आहोत ऐश्वर्या सिंघारॉय यांचं काव्यवाचन.
माझे पहिले कवितेचे नाव आहे जीवनकळी. जीवनकळी ही कविता आयुष्याला कवीप्रमाणे नाजूक पण आशादायी म्हणून पाहते. दुःख, संघर्ष असूनही जीवनाचे सौंदर्य, प्रेम आणि आशा फुलत राहते. मन स्वच्छ ठेवलं तर सध्या क्षणातही आनंद सापडतो असा संदेश या कवितातून देण्यात येत आहे. जीवनकळी उमलताना वृक्षाई उत्सुक होती. जीवनकळी उमलताना वृक्षाई उत्सुक होती. पाकळ्या फुलविताना गालावर खळी होती. पाकळ्या फुलविताना गालावर खळी होती. प्राचीतून उगवत्या भास्कराचे हळुवार दर्शन घडत होते. प्राचीतून उगवत्या भास्कराचे हळुवार दर्शन घडत होते. हसत हसत कळी सूर्याकडे पाहत होते. हसत हसत कळी सूर्याकडे पाहत होते. नवरसांना उन्मलित कळी वसंताच्या प्रतीक्षेत होती. नवरसांना उन्मलित कळी वसंताच्या प्रतीक्षेत होती. ऋतू आला तेव्हा आनंदाचे गीत गात होती. ऋतू आला तेव्हा आनंदाचे गीत गात होती. अकस्मित लागली दृष्ट जनांची कळीला. अकस्मित लागली दृष्ट जनांची कळीला. गुलाबी पाकळ्यातला आनंद बघावला नाही कोणाला. गुलाबी पाकळ्यातला आनंद बघावलाच नाही कोणाला. सूर्य दडला, पाकळ्या गळण्यास आरंभ झाला. सूर्य दडला, पाकळ्या गळण्यास आरंभ झाला. कळीतला नवरस सुरून गेला. कळीतला नवरस सुरून गेला. वृक्षाई काटे कळीचा निरोप घेत होती. वृक्षाई काटे कळीचा निरोप घेत होती. बिचारी कळी अश्रूंचे हुंदके देत होती. बिचारी कळी अश्रूंचे हुंदके देत होती. माझे दुसऱ्या कवितेचे नाव आहे आद्य महिला शिक्षिका. क्रांतिज्योती म्हणून ओळख असलेल्या सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची सुरुवात केली आणि समाजाचे कडवे विरोध सहन केला. त्यांनी विरोधी, गरिबी आणि दलित स्त्रियांसाठी शिक्षण व सन्मानाचा मार्ग खुला केला. शिक्षण, समता आणि माणुसकी हेच त्यांचे आयुष्याचे ध्येय होते. सांगे ज्ञानाचे महत्त्व.
शाळा मुलींची काढली, आद्य महिला शिक्षिका जगा ओळख पाहिली. आद्य महिला शिक्षिका जगा ओळख पाहिली. बीज शिक्षणाचे रोवे सहूनही शेनफेक, बीज शिक्षणाचे रोवे सहूनही शेनफेक, तळागाळातील कन्या माने आपलीच लेक. तळागाळातील कन्या माने आपलीच लेक. केला प्रखर विरोध केशवपन रोखले. केला प्रखर विरोध केशवपन रोखले. धीर दिला विधवांना पुन्हा विवाह केले. धीर दिला विधवांना पुन्हा विवाह केले. वान घे यशोदेचे शिवधनुष्य पेलले. वान घे यशोदेचे शिवधनुष्य पेलले. नवा पायंडा पाडला मूल दत्तक घेतले. नवा पायंडा पाडला मूल दत्तक घेतले. कवयित्री आहेत ज्ञात काव्यफुले संग्रहही. कवयित्री आहेत ज्ञात काव्यफुले संग्रहही. समाजाची धुरा वाहे ज्योतिबांच्या पश्चातही. समाजाची धुरा वाहे ज्योतिबांच्या पश्चातही. राज्य केंद्र शासनाने पुरस्कार निर्मिले. राज्य केंद्र शासनाने पुरस्कार निर्मिले. योगदानांना सन्मानार्थ डाक तिकीट काढले. योगदानांना सन्मानार्थ डाक तिकीट काढले. चूल मूल सांभाळून जगे अभिमानी नारी. चूल मूल सांभाळून जगे अभिमानी नारी. क्रांतीज्योती सावित्रीचा आम्हा आदरच भारी. क्रांतीज्योती सावित्रीचा आम्हा आदरच भारी. पुढील कवितेचे नाव आहे आयुष्याचे गणित. ही कविता आयुष्याला गुंतागुंतीत गणितबद्दल बोलते, जे कधीच नीट सुटत नाही. अपेक्षित गोष्टी न मिळणे आणि नको असलेल्या गोष्टी मिळणे हेच आयुष्यातली खरी गाठ आहे. स्वप्न, आशा आणि प्रश्न हातात येऊनही अनेकदा उत्तर भेटत नाही, म्हणून शेवटी आयुष्य जसं आहे तसं स्वीकारायची शहाणीच ही कविता देते. आयुष्याचं गणित मला कधी सुटलंच नाही. प्रश्न अनोळखी होती की उत्तर याचा मनाला गोंधळ आजही एक प्रश्न बनून आहे. आयुष्याचं गणित मला कधी सुटलंच नाही. प्रश्न अनोळखी होते की उत्तर याचा मनातला गोंधळ आजही एक प्रश्न बनून आहे. जे मिळलं ते अपेक्षित होतं, अनपेक्षित असलेलं कधी नशिबातच नव्हतं. जे मिळलं ते अनपेक्षित होतं आणि अनपेक्षित असलेल्या गोष्टी कधी नशिबातच नव्हतं. भरलेलं होतं स्वप्नांनी कधी काळी आभाळ. भरलेलं होतं स्वप्नांनी कधी काळी आभाळ. आता स्वप्नांची चमक पुसटही भासते. आता स्वप्नांची चमक पुसटही भासते. स्वप्न वेडी म्हणायचे सगळे मला. स्वप्न वेडी म्हणायचे सगळे मला. आता स्वप्नांची चमक पुरेशी भासते. आता स्वप्नांची चमक पुरेशी भासते. स्वप्न वेडी म्हणायचे सगळे मला. आता मीच आरशात माझ्याकडे पाहून हसते. स्वप्न वेडी म्हणायचे सगळे मला. आता मीच माझ्याकडे बघून आरशात हसते. आयुष्यातला गुंता सोडवता सोडवता हातावरच्या रेषातही हरवलेली उत्तर. आयुष्यातला गुंता सोडवता सोडवता हातातल्या रेषात हरवलेली उत्तर.
अनेक तडजोडांनी बहरलेलं आयुष्य आणि ओल्या पाण्यात भिजणारी स्वप्न लक्तर. अनेक तडजोडांनी बहरलेलं आयुष्य आणि ओल्या पाण्यात भिजणारी स्वप्नांची लक्तर. काय मिळलं काय गमवलं आजही हिशोब मोडत आहे. काय मिळवलं काय गमवलं आजही हिशोब मोडत आहे. न सुटलेल्या आयुष्याचे गणित मी आजही सोडवत आहे, मी आजही सोडवत आहे. पुढील कवितेचे नाव आहे भेट. दोन माणसांच्या अचानक झालेल्या भेटीबद्दल आणि त्यातून उमललेलं प्रेम हे या कवितेत संबोधित होते. क्षणाभराच्या रहवासात दोघेही एकमेकात गुंततात, पण पुन्हा भेट होणं कठीण होतं. एक जण आशेने वाट पाहतो तर दुसरा नारा निराश होतो. अपूर्ण भेट, अपूर्ण प्रेम आणि मनात राहिलेली ओढ ही ह्या कविता कविता सांगण्यात येत आहे. दोन अनोळखी जीव असेच एकदा नकळत भेटले. दोन अनोळखी जीव असेच एकदा नकळत भेटले. नजरेस नजर भिडली आणि एकमेकात हरवले. नजरेस नजर भिडली आणि एकमेकात हरवले. बघताच क्षणी तिला विसरून गेला तो स्वतःला. बघता क्षणी तिला विसरून गेला तो स्वतःला. मनी वाटले त्याला स्वर्गच जणू मिळाला. मनी वाटले त्याला स्वर्गच जणू मिळाला. चुकवून गजर त्याची क्षणात माघारी ती फिरली. चुकवून गजर त्याची क्षणात माघारी ती फिरली. मनोमनी त्यालाच आठवून पुन्हा मागे वळून ती हसली. मनोमनी त्यालाच आठवून पुन्हा मागे वळून ती हसली. तिची ती सुंदर आकृती हळूहळू माघारी ती फिरली. तिची ती सुंदर आकृती हळूहळू माघारी ती फिरली आणि त्याच्या डोळ्यांनी मात्र तिचीच ओढ लागली. आणि त्याच्या डोळ्यांना मात्र तिचीच ओढ लागली. तिला पुन्हा पाहण्यासाठी ते फार बेचैन झाला. तिला पुन्हा पाहण्यासाठी तो फार बेचैन झाला. तिला जाणून घ्यायला तो खूप आतुर झाला. तिला जाणून घ्यायला तो खूप आतुर झाला. मग पुन्हा त्याच्या भेटीसाठी तो रोज तिथे येऊ लागला. पण पुन्हा तिच्या भेटीसाठी तो रोज तिथे येऊ लागला. ती पुन्हा येईल येथे आशेने तो शोधू लागला. ती पुन्हा येईल येथे आशेने तो शोधू लागला. तिला भेटण्याची इच्छा त्याच्या मनी तीव्र झाली. तिला भेटण्याची इच्छा त्याच्या मनी तीव्र झाली. पण तिला या सगळ्याची कधी चाहूलच नाही लागली. पण तिला या सगळ्याची कधी चाहूलच नाही लागली. हळूहळू असाच त्याचा नित्यक्रम घेत गेला. हळूहळू असाच त्याचा नित्यक्रम घेत गेला. तिला भेटण्याची इच्छा बागळून तो निराश घरी परतला. तिला भेटण्याची इच्छा बागळून तो निराश घरी परतला.
पुढील कवितेचे नाव आहे वाटते मला. ही कविता मनात दडलेल्या आठवणी, स्वप्न आणि अपूर्ण इच्छा व्यक्त करते. आयुष्यात खूप काही हरवतं असं वाटत असतानाही आशेचा दिवा पेटलेला आहे. दुःख, थकवा असूनही जगण्याची ओढ संपत नाही. शेवटी मनच विचारतो, पुढे काय आहे आणि मी कुठे चाललो आहे. वाटते ओठावरी तू हास्य व्हावे, जन्मभर केवळ तुला मी गुणगुणावे. वाटते ओठांवरी तू हास्य व्हावे, जन्मभर केवळ तुला मी गुणगुणावे. एकदा तर एक अश्रू टिपावा, पापणीचे मोत्याचे दान द्यावे. एकदा तर एक अश्रू तू टिपावा, पापणीने मोत्याचे दान द्यावे. खूप जपली मी तुझी स्मरणे उराशी, खूप जपली मी तुझी स्मरणे उराशी. मी तुला स्मरतो असे तूही स्मरावे, मी तुला स्मरतो असे तूही स्मरावे. स्वप्न काळोखात माझे हरवलेले, स्वप्न काळोखात माझे हरवलेले, वास्तवाची टीप आता पेटवावे, वास्तवाची टीप आता पेटवावे. श्वास शेवटच्या तुझ्या डोळ्यात द्यावा, श्वास शेवटचा तुझ्या डोळ्यात द्यावा. मृत्यूही गजलीय यावा मी जगावे, मृत्यूही गजलीय यावा मी जगावे. मीच गप्पा मारतो आता तुझ्याशी, मीच गप्पा मारतो आता तुझ्याशी. एकाट्याने तू मना का हिरमुसावे, एकाट्याने तू मना का हिरमुसावे. पुढील कवितेचे नाव आहे बकुळीचं फूल. बकुळी बकुळीचं फूल लहान असलं तरी त्याची आठवण आणि सुगंध मनात घर करून राहतो. आयुष्यात साधे लहान क्षणच आनंद देतात ही कविता सांगते. आज जगण्यासाठी सर्व काही असलं तरी त्या फुलासारखी आशा टिकून आहे. म्हणूनच बकुलीचं फूल आयुष्यात हसत समोरी जायची ताकद देते. बकुळीची फुले मनात कित्येक आठवणी उभी करतात. बकुलीची फुले मनात कित्येक आठवणी उभी करतात. लहानपणीच ते पण डोळ्यासमोर उभी राहतात, लहानपणीच ते पण डोळ्यासमोर उभी राहतात. असेच एक बकुळीचं झाड होतं माझ्या आजीच्या दारी, असंच एक बकुळीचं झाड होतं माझ्या आजीच्या दारी. सुगंध त्याचा दरवळतो आजही मनी, सुगंध त्याचा दरवळतो आजही मनी. सुंदर नाजूक मोत्यासारखे फुले वेचण्यातही मज्जाच होती न्यारी. सुंदर नाजूक मोत्यासारखे फुले वेचण्यात मज्जाच होती न्यारी. फुलात फुलं गुंफलेला गजरा दिसताच भारी, फुलात फुलं गुंफलेला गजरा दिसताच भारी. आणि गजरा माळून अंगणात आम्ही नाचायचो साऱ्या जणी, आणि गजरा मळून अंगणात आम्ही नाचायचो साऱ्याच जणी. खरंच ह्या बकुळीच्या फुलासारखं आयुष्य होतं खूप सोपं तेव्हा. खरंच या बकुळीच्या फुलासारखं आयुष्य होतं खूप सोपं तेव्हा. छोट्या छोट्या गोष्टीत पण मन सुख म्हणायचं जेव्हा, छोट्या छोट्या गोष्टीत पण मन सुख मानायचं जेव्हा. तेच बकुळीचं फूल माझ्यावर हसते, आणि तेच बकुळीचं फूल माझ्यावर हसते.
श्रोते हो, आत्ताच आपण ऐश्वर्या सिंघारॉय यांचं काव्यवाचन ऐकलं. श्रोते हो, आत्ताच आपण नवसाक्षरांकरिता कार्यक्रम ऐकलात लोकजागर. याबरोबरच हा कार्यक्रम आम्ही आता समाप्त करीत आहोत. श्रोते हो, या कार्यक्रमाचं संकलन आणि निवेदन होतं नम्रता वावळे यांचं आणि सादर करते विश्वास वाघमारे. भेटूया पुढील कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत नमस्कार.